नमस्कार मित्रांनो आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि पौष्टिक पालक पुरी. सकाळच्या नाश्त्यासाठी लहान मुलं जर खात नसतील पालक तर त्यांच्यासाठी किंवा डब्यासाठी ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे.
या ठिकाणी मी पालक व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवते. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यात पालक ॲड करणार आहोत धुतलेली.
या ठिकाणी मी एक जोडी पालकचा वापर केलेला आहे आणि पूर्ण एक जोडी पालक यात टाकलेली आहे पाण्यामध्ये आणि आता ती वाफवायला ठेवलेली आहे. साधारण तुम्ही 10 मिनटं तरी ही पालक उकळून घ्या किंवा वाफवून घ्या, तुमच्या भाषेमध्ये जे पण असेल. आता जसं व्हिडिओमध्ये दिसते मी त्यावर भांडं ठेवलेलं आणि आता पालक वाफवून घेतलेली आहे व्यवस्थित आणि पाण्याचे कसे बुडबुडे येतात तुम्ही बघू शकता. 10 मिनिटात तुमची जी पालक आहे ती या ठिकाणी व्यवस्थित अशी वाफवून आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी आता व्यवस्थित एकजीव करून घेते आणि त्यानंतर आता मी ही जी पालक वाफवलेली आहे ती आता मी काढून घेणार आहे. तर तुम्ही नॉर्मलपेक्षा थोडंसं मोठं भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये ही उकळती जी पालक आहे ती चमच्याने किंवा एखाद्या झाऱ्याने व्यवस्थित अशी काढून घ्या आणि त्यातलं पाणी शक्यतो गाळून घ्या. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही वाफवलेली पालक जी आहे ती मी ॲड करते, व्यवस्थित ठेवते. आता आपल्याला ही पालक मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला मिक्सरला बारीक करायची आहे तर आधी ती पालक थंड करून घ्या व्यवस्थित, नाहीतर तुमचा हात वगैरे भाजू शकतो. आता आपल्याला वाटण करायचं आहे, त्यासाठी मी इथे 8 ते 9 मिरच्या घेतल्यात, त्यानंतर 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतल्यात, जिरं घेतलं आहे थोडंसं. आता या ठिकाणी मी मिक्सरमध्ये आपण वाफवलेली जी पालक आहे ती मी ॲड करते मिक्सरमध्ये, कारण आपल्याला त्याचंसुद्धा वाटण बनवून घ्यायचं आहे पुऱ्या बनवण्यासाठी. आणि वाटण एकदम बारीक बनवून घ्यायचं, जेणेकरून ते जे आपण पिठात जेव्हा मळतो तेव्हा ते व्यवस्थित मिक्स होऊन जातं. आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या मी ॲड करते आता ह्या वाटणामध्ये. त्याच्यानंतर ज्या लसूण पाकळ्या आपण ठेवलेल्या त्या आता मी ॲड करते आणि जे आपलं जिरं होतं ते सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते. हे चारही प्रकारचं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि बारीक करून घ्यायचं आहे. आता त्यासाठी आपल्याला हे बारीक करायचं असेल तर थोडासा पाण्याचा वापर करावा लागेल. तर मग आता मिक्सरमध्ये लावलं आहे मी. आता मिक्सर चालू करून मग ते थोडंसं मी मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करते, जेणेकरून ते पूर्ण मिश्रण एकजीव होईल. आता मिश्रण जेव्हा तुम्ही बारीक करता तेव्हा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की मिश्रण असं आहे बघा, तुम्ही पाहू शकता इतकं बारीक झालं पाहिजे, व्यवस्थित बारीक झालं पाहिजे. तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा हात घालून किंवा चमचा घालून सुद्धा चेक करू शकता की ते वाटण कसं बनलं आहे. तर हे वाटण खूपच छान बनलेलं आहे. आता या ठिकाणी मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यानंतर ते व्यवस्थित पीठ मी चाळा मारून घेतलं आहे, म्हणजे चाळून घेतलं आहे व्यवस्थित, जेणेकरून त्याच्या आतमधली जी काय असेल घाण वगैरे थोडीफार ती मी वरच्यावर काढू शकते. तर आता इथे पाहू शकता 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे या ठिकाणी आणि आता त्याच्यामध्ये मी जवळजवळ 1 वाटी चण्याचं पीठ ॲड करते.
हे आपल्याला मिश्रण लागणार आहे पुरी बनवण्यासाठी. एकतर गव्हाचं पीठ लागणार आहे आणि दुसरं तर चण्याचं पीठ लागणार आहे. तर तुम्ही गव्हाचं पीठ कितीही घ्या, त्याच्या अर्ध किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त तुम्हाला याच्यामध्ये चण्याचं पीठ ॲड करावं लागेल. आता हे जे दोन्ही पीठ आहेत ते मी एकजीव करून घेतलेत, मस्तपैकी मिक्स करून घेतलेत. मला जरा चण्याचं पीठ यामध्ये कमी पडलं तर मी थोडंसं अजून ॲड केलं. तुम्ही तुमच्या अंदाजाने सुद्धा ॲड करू शकता. आता या दोन गोष्टी ॲड केल्यानंतर ते व्यवस्थित आधी तुम्ही मिक्स करून घ्या आणि त्यानंतर पुढची प्रोसेस आपल्याला पाहायची आहे. हे मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये हळद ॲड करणार आहोत. तर मी या ठिकाणी एक पाऊण चमचा हळद घेतलेली आहे. जास्त पण हळद टाकायची नाही, कारण की मग पुऱ्या पिवळसर दिसतात. त्यानंतर मी या ठिकाणी 2 चमचे लाल तिखट टाकली आहे. आता चमचा इथे बारीक आहे त्यामुळे मी 2 चमचे घेतलेत आणि थोडासा मसाला ॲड केला आहे, लाल मसाला. आता या ठिकाणी तुम्ही हे मिश्रण एकजीव करून घ्या आणि त्यानंतर आपण इथे सफेद तीळ ॲड करणार आहोत, कारण की सफेद तीळमुळे थोडासा क्रिस्पीपणा वाढतो, त्यामुळे मी इथे सफेद तीळ ॲड केले. तुम्ही एक अशी मूठ भरून किंवा अर्धी मूठ सफेद तीळ तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. त्यानंतर मी इथे आपलं वाटण टाकते, जे आपल्याला पालकचं वाटण टाकते, जेणेकरून ते व्यवस्थित पुऱ्या बनायला मदत होईल. तर मी इथे पूर्ण मिश्रण ते ॲड केलं आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. एक गोष्ट मी टाकायला विसरले, जी मेन गोष्ट आहे ती आहे मीठ. ते मी टाकलं नाही आहे, पण तुम्ही इथे जवळजवळ 1.5 चमचा मी इथे मीठ ॲड केलं आहे, जेणेकरून तुम्ही आपल्या अंदाजाने टाकू शकता स्वाद येण्यासाठी. आणि इथे मी आता ओवा टाकला आहे आणि आता हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते. आणि आपण गव्हाचं पीठ चपात्यांसाठी मळतो त्या प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, हे पूर्ण मिश्रण मळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर मळताना तुम्ही त्याच्यामध्ये तेल ॲड करा, जेणेकरून त्याला थोडासा असा लवचिकपणा येईल आणि तुमच्या पुऱ्या एकदम अशा खुसखुशीत आणि सॉफ्ट होतील. एक गोष्ट तर सर्वच गृहिणींना माहिती आहे की जेवढं आपण पीठ मळतो तेवढ्याच त्याच्या पुऱ्या किंवा चपात्या खूप सुंदर बनतात. तर पीठ छानपैकी असं मळून घ्या. आता हे पीठ इथे रेडी झालेलं आहे. मी या ठिकाणी कढईमध्ये तेल ॲड केलं आहे, आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत त्यासाठी. आता या ठिकाणी पुऱ्या बनवण्यासाठी आधी मी पळपटावर व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला पुन्हा एकदा ते पीठ मळता येईल. ते पीठ मी जवळजवळ 10 मिनटं झाकून ठेवलेलं आणि त्यानंतर काढलं आहे. तर तुम्ही 10 ते 15 मिनटं झाकून मग ते काढू शकता आणि त्यानंतर परत तेलात मळून घ्या आणि असे बारीक बारीक जे गोळे आहेत पुऱ्यांसाठी ते गोळे बनवून घ्या. मी एकत्रच गोळे बनवून घेतलेत सर्व, कारण की मला अशा पद्धतीने बनवायला सोपं जातं म्हणून. तर एकदाच गोळे बनवून ठेवते आणि मग त्यानंतर त्याच्या पुऱ्या लाटते आणि मग त्या तेलात तळायला सोडते, म्हणजे त्या खूप लवकर बनतात. आता मी या ठिकाणी 6-7 गोळे बनवून घेतलेत व्यवस्थित आणि आपल्या गव्हाच्या पिठामध्ये ॲड करून आता मी इथे व्यवस्थित छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेते. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कशा हिरव्या हिरव्या सुंदर पुऱ्या झालेल्या आहेत. पालकचा कलर आलेला आहे त्या पुऱ्यांना आणि पालकची टेस्टसुद्धा येते.
तर आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी पुऱ्या एकसाथच लाटून घेते, जेणेकरून मला त्या तळायला जरा सोप्या जातील, म्हणून मी इथे 6 ते 7 पुऱ्या आधीच लाटून घेतलेल्या आहेत. आता पुऱ्या लाटताना हलक्या हातांनी लाटा, जेणेकरून त्याच्यावर जास्त दाब पडणार नाही आणि त्या तुटणार नाहीत. आता मी तेलामध्ये पुरी सोडलेली आहे व्यवस्थित, तुम्ही पाहू शकता ती पुरी कशी फुगून वरती येते. तेल तुम्ही मध्यम आचेवरच ठेवा, म्हणजे तुमच्या पुऱ्या जळणार नाहीत. आणि तेल गरम झाल्यानंतरच त्यामध्ये पुऱ्या सोडा. आता तुम्ही पाहू शकता इथे कसा ब्राउनिश ग्रीन कलर आलेला आहे पुऱ्यांना. तर असा हलका लाल किंवा हलका ब्राऊन कलर आला ना पुऱ्यांना की मग त्या व्यवस्थित तळलेल्या असतात. मग त्या काढून घेऊ शकतो आपण, टिश्यू पेपरवर ठेवू शकतो, जेणेकरून त्यातलं तेल पूर्ण ते टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करेल. आता दुसरी पुरीसुद्धा मी टाकलेली आहे यामध्ये. अशा प्रकारे मी खूप साऱ्या पुऱ्या नाश्त्यासाठी बनवल्यात आणि त्या इतक्या खायला सुंदर झाल्यात ना, तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा घरी, कारण ही रेसिपी बनवण्यासाठी इतकी सोपी आहे.
तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, अशी ही कुरकुरीत पौष्टिक पालकपुरी अगदी सोप्या पद्धतीने तयार केली आहे.
एकदा तरी ही रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.